आपले ओले काजू आहे बघा, असे साफ करून झाले, मस्त शिजले ना, मसाला पण बरं लागला.
हम्म. मसाला पण बरं लागला. हम्म.
कसली भाजी करतलं? वांग्यात घालतलंस काय खेच्यात घालतलं?
वांग्यात वांग्यात पण बरी होता ना
काय गो, वांग्यात पण घालून चांगली होता, नाही तर ते वरणे असतात ना, वरणे.
का नाही वर ना
तर मित्रांनो काल आपण जे खुडी असून जी फका आणलं म्हणजे ओले काजू, ते आता सृष्टी कापून घेता आणि आम्ही त्या. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीस ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपला डेली ब्लॉग म्हणून असेल. तर आज आम्ही चाललो खुडी गावात. तिकडे आमचे एक पाहुणे राहतात आणि त्यांनी आमका ओले काजूगर घेऊक बोलवले नाही. तर आम्ही जाऊन घेऊन येऊया. ह्या वर्षीचे पहिलेच खावचे आहेत आणि आमची काजू होती ती तोडलो, त्यामुळे आता आमका पाहुण्यांकडे जाऊन आणूचे लागतं. त्या सृष्टीने मी आता जातो, त्यांच्यासाठी आम्ही घेतलो खेकडे. ते बरेच दिवस पाठी लागलेत की येवा येवा, आणि आधी खेकडे कमी होते त्यामुळे आम्ही जाऊ नाही, म्हटलं की जाता जाऊ ते खेकडे पण घेऊन जाऊया. तर चला जाऊया आपण ओले काजूगर आणूया आणि मग सृष्टी त्याची काय recepie बनवता ती बघूया. कसली भाजी करतलं गो
काजूची
आणि काय घालतलं
मग बघूया चला आधी.
मग बघूया म्हणता चिडता. चला मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो खुडी, हे वावूरवाडी ग्रामपंचायत. हे बघा इकडे, आणि हे आमच्या पाहुण्यांचं घर, जोईल काका हे काकी आहेत. आणि आम्ही आता चाललो काजीच्या बागेत ना, काजीच्या बागेत चाललो आणि ओले काजूगर आणूक जातो.
काजीच्या बागेमध्ये
कसे काय काकी, गाडी घेऊनच जाऊचा?
गाडीने जाऊया.
चल तू येतं गो, चल काजूची बाग दाखवून आणतो तुका. येतो काकी जा.
हा, जाऊन या.
हां तर आम्ही आता इलो काजीच्या बागेत.
हा, काजीच्या बागेमध्ये आलो.
आणि कलमाची बाग खया मग
पण बाग तिकडे लांब लांब हे काय बोंड धरली आहे
त्या साईडला. हे बघ पहिलोच बोंडू दिसता तो बघ.
काजूच्या.
बोंडू होयो काय गो तुका खाव?
काढा
काय म्हणताय चांगलं ह्याच्यात नाही चांगलं हे हे घ्या, हे गोड आहे बोंडू,
बाई सृष्टीक बोंडू होयो झालो. येतो की नाही?
हे गोड आहे बोंडू, बारीक असला तर हे गोड.
हो बोंडू खाऊन बघ.
हे बघ, खाऊन बघा, हा बोंडू बघा कसा आहे तो.
<laughs> माका नको, तूच खा, तेकाच बोंडू आवडतो.
हम्म. ते घराकडेच आणलेले.
हा ना डायरेक्ट चाव सोलीत खंय बसत.
हम्म.
अक्को चावायचो अक्को काच
हम्म, का तू
हम्म.
खालस. बरो हा बरो हा म्हणता.
हम्म.
आणि विचार
हे बघ, काजीव झाले.
काजू धरलेले आहेत.
हे काजी उलगत इले आम्ही यायसर.
हो हो, म्हणून सांगेल तुमका.
हा बरा आला लवकर इलो आम्ही <laughs> वाटा.
हो, काजू काढूया.
आणि थोडे दिवस राहतो तर काजी शाबू लागणार असते ना.
हा ते काजू काजू आणलं.
हे बघ, फका काढतो दाखवा फका जून झालेली आहेत ना मस्त.
हे बघा, हे जून काजी आहेत, अशा जून, ह्या जून काजी आहेत, मोठे आहेत जरा.
कस मोठे आहेत.
हे सात नंबर आहेत.
हम्म, हे मस्त आहेत. हा म्हणजे ते वेंगुर्ला काय काय म्हणतात ते ना.
हां हां ते हां ते सात नंबर.
हा पण हे उलागतात लवकर ना, धरतात लवकर आणि संपतात लवकर.
होय होय. तो
हे पिके नाही निवडला.
ते आता मग केव्हा येतं आधी, आता टाइम खंय आमका उन्हा हो जरा.
ते आता मग आता उन्हात फकात निवडूया काय ते. मग बोंडवावर फोटो काढा म्हणता.
हो
खा तो काढ तरी ते काजी. हं, झालो चल फोटो काढून कधीच. उगाच आपला बोंडू धरून रावला असं.
हम्म.
नाहीतर काय.
झाले काढून तुमका वय
हे बघा मित्रांनो अशी फका हे बघा. कसली भाजी करतलं? वांग्यात घालतलंस काय खेच्यात घालतलं?
वांग्यात वांग्यात पण बरी
काय गो
बघूया.
होता ना
वांग्यात पण घालून चांगली होता.
का?
नाही तर ते वरणे असतात ना वरणे.
नाही नाही वर ना लवकर ये.
आमका आधी बोलय होते, आमकाच येऊक उशीर झालो तो सर काळजी लागले बघ आता.
हो काय
तरी पण असंच खय खय रवली पण आधी इला असतं तर I think अजून गावले
त्या त्या जरा त्या जास्त मिळाल्या
ही बघा ही जुना एकदम.
असते ना गो. ही जुना ना, हा सृष्टीन बरी जून बघून काढला ना.
बघून काय काय बाकी काय नाही.
काजीतलात ना तू. हां
सांगू ना.
असे घसान धरले आहेत मस्त. हे सगळे जून आहेत ना, हे मस्त जून.
हो जुने.
तुम्ही आंब्याचा पण व्यवसाय करतात ना?
हो हो, आंब्याचा पण व्यवसाय करतो आम्ही.
होय ना. मग आंबे वगैरे लागले कोणाक तर ते तुमच्याकडून मागू शकतात ना?
हां हां, दे हो देऊ शकतो.
मग तुमचा नंबर देऊन ठेवा.
हां चालेल, मी नंबर देतो.
हां नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चाळीस त्रेचाळीस चारशे तीन हा माझा नंबर आहे.
हां हां नाव नाव
माझं नाव बळीराम विठ्ठल जोईल, राहणार खुडी.
ओके. म्हणजे ह्या नंबरवर तुमका फो फोन केल्यावर तुम्ही आंबे तांकां जे का कोणाक हवे ते ओके म्हणजे ते न योग्य तो रेट देऊन आंबे तुम्ही विकू शकता.
हां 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 द्या ना, आम्ही तुम्हाला रेट सांगू आणि आम्ही तुम्हाला योग्य तोच रेट देणार तुम्हाला. हां हां हो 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 हो
ओके. तर मित्रांनो कोणाक आंबे वगैरे लागले, आता या आंब्याचा पण सीझन हा, तर आंबे पण यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता.
हां घेऊ शकता.
हापूस म्हणजे devgad हापूस, हां म्हणजे आपलो मेन मानलो जाणलो कोकणातलो devgad हापूस काकांजवळ मिळता, प्युअर आंबो.
हां, devgad हापूस आंबा. हां, प्युअर आंबा. हां
तर त्यांचा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करा आणि तुम्ही मागवू शकतास.
हां बरोबर.
तर मित्रांनो आपले आता काजी काढून झाले फका आणि आता आम्ही निघालो घरी, कारण बराचसं ऊन लागतं इथे.
हां, आम्ही आता घरी निघालो. हं.
मोबाईल पण तापलो, उष्णता वाढली आहे, त्यामुळे आता घरीच जाऊया ना.
उष्णता वाढली आहे जरा जास्त. हो हो, घरी जाऊ.
चला.
मित्रांनो आम्ही येऊन पोचलो परत घरी आणि आम्ही काजी घेऊन येलो, म्हणजेच फका ओले काजी.
माका तर पायान तुम्ही
बसलं दमलं काय नाही, ऊन लागला म्हणता सृष्टी.
नाही, ऊन लागलं. ऊन लागलं. दमलंय नाही, ऊन ऊन लागतं ना.
होय तर. तर ही फका आम्ही आता घेऊन जातलो.
काजूची बीट बीट
हं.
काजू, ओले काजू ते
मोडलंय नाही बघा.
ओल्या काजू आहेत त्या.
नंतर घरी दाखवूया तुमका कसे सोलतात आपली पारंपरिक पद्धत. आता हे सोलूची मशीन पण हा एक अशी.
हं. हं. बरोबर.
मित्रांनो, आमचं आता जेवण इलंय बघा, काकांनी जेवण आणल्याने आणि ह्या आमच्या मनान भरपूर वाढल्याने ह्या.
जेवणच चाललेलं आहे. हम्म.
तर आता ह्याच्यातला पहिला कमी करा समजला,
हा, हा.
हात कमी करू चांगलं कर.
काय काय नाही, कमी काय करायचं नाही आहे.
घेऊन ये ता तुझ्या त्याच्या ताटली घेऊन येतो तुम्ही, ते काय का माहीत आहे मी
कमी वगैरे काय नाही, हे पोटभर तुम्ही जेवायचं, हा, तृप्त होऊन जायचं.
नाही नाही मी आम्ही हो तृप्तच होतो वाईट जेवलो होतो तरी.
हा, हे काय जास्त नाही जेवण हो, हे साधं जेवण आहे.
नाही नाही हा माझ्यासाठी खूप आहे हा. म्हणून आम्ही आता निघालो.
हा.
आमका काजू दिल्याने, शेंगे दिल्याने आणि काय काय दिल्याने हे बघ, हे फरसाण दिल्याने
ह्या काय तर दाखवा.
हा.
आणि काय काय दिल्याने, बाबू खाऊक दिल्याने.
हम्म.
तर धन्यवाद काजू दिल्याबद्दल काका.
हा, हा, हा.
चला आणि येवा आमच्याकडे हडियत, कधी येतास?
बघू आता केव्हा टाइम मिळतोय तो.
कुर्ले खाऊ घेवा. चला आता आम्ही जाऊन ह्याची recepie बनवतलो.
हा, हा, हा.
चला तर thank you.
हा.
तर मित्रांनो काल आपण जे खुडी असून जी फका आणलं म्हणजे ओले काजू, ते आता सृष्टी कापून घेता आणि आम्ही त्याच कशात वापरतलो,
हम्म. सुक्या चिकन करूचा.
सुक्या चिकनमध्ये ते आम्ही काजू वापरतलो.
हा घालूचे. हा.
काजू घालून आम्ही चिकन बनवतलो सुक्या.
हम्म.
तर बघूया कसं होता आज, वेगळी पद्धत वेगळा काहीतरी करून बघूचा. हे बघा असे आम्ही कापून घेतलो सगळे. आणि ते हे कसं करायचा, काढतलं कसे कर त्याच्यातले,
होय काढतलं दाखवतो आता दाखव हे बघा.
हो सोमतेच दाखव. कापून घेतल्यावर
असे काढायचे.
चमच्यान काढतं ना.
हम्म, चमच्यान असे तर सुरीयन असे बाजू करा आणि मग साला काढायची.
अच्छा ओके, आता येतले ना
फडक्यान पुसून. होय होय फडक्यान पुसून. हे बघा तुमका देतोय दोन सोडून.
अशा प्रकारे.
चांगले आहेत मस्त जून गरज मोठे पण आहेत.
आणि मोठे पण आहेत ना. हे सात नंबर काजू त्याने दिल्याने आमका सात. हे बघूया खाऊन बघूया, एक एकच दे माका लय. अशा प्रकारे सोलून घ्यायचे.
हम्म.
आता आधी सगळे कापून घेतलं ना, कापून घेऊन
हो, सगळे एवढे नाही घालतले, थोडे घालते.
हां थोडे बाजूक ठेवतो, परत गावतील.
हो. हम्म.
ओके ओके चल घेतो कापून.
हम्म. तुम्ही काढूक लागता असं लागा.
नाही आम्ही ते काम करतोय, आमच्या बाजूक गडगो घालतो, त्याचं काम चालू आहे कंपाऊंडचा,
हम्म.
त्यामुळे मी तिकडे असेल. आपले ओले काजू आहे बघा असे साफ करून झाले. आणि आम्ही आणलो चिकन. हे बघा, तर सृष्टी चिकन धुवून घेता, धुवून घेतल्या ना मी आपण केवढे फोडी ठेवलं चिकनचे,
थोडाच पान, छोटे, जास्त मोठे नाही, फक्त बाबूक तंगाड लागता म्हणून.
हां जास्त पण मोठे नाही सर. हे बघा, फक्त एक बाबूसाठी एक लेग पीस लागतं तो ठेवला.
हम्म.
आणि आम्ही काजू वगैरे सोलून घेतल्या ना. आता आम्ही बनवतो मसाला काजू चिकन ना,
हो.
काजू चिकन मसाला, मसाला काजू चिकन नाही, काजू चिकन मसाला.
हम्म.
तर आता पहिला काय करतलं आपण त्याच्यासाठी, आता पहिला काय काय घेतलं, तेल, हां आपलो घरगुती मसालो,
तेल. हा, मसालो. हा, मग मसालो लावून घेतलोय.
हा मसालो एका लावून घेतला ना चिकनला.
हा हा, हे का चिकन
ओके, तर आता मसालो चिकनला आपलो ह्यो घरगुती भाजको मसालो हा,
मसालो आणि मीठ पण लावून घेतलंय.
malvani मसालो, चवीनुसार मीठ आणि लिंबू बिंबू नाही ना पिळणं,
हम्म.
तर सगळं एका लावून घ्यायचा.
लावलो ना तर मग लागता बरोबर ढवळूक जास्त.
हां ते पण तिखट करू नको हां.
नाही.
तर आता एका भांड्यात तेल घालून घेता लंगडीत.
तेल घाल. हम्म.
किती घातलं तेल, साधारण दोन तीन चमचे.
हा हा, जास्त पण घालायचं नाही.
हां आता डायरेक्ट चिकन टाकतलं.
हो, जरा तेल तापान दे.
हां
काजी कापून चांगले धुवून बिवून घेतलेले हो.
होय ना, ओले काजू कर.
हा, चिकन पण धुवून. हो, ओले ओले. आता टाकते.
तर आता चिकन टाकून घेता तेलात.
हा.
डावटा काय गो,
नाही लावते. मसाला
म्हणजे ढवळून घेतलं ना व्यवस्थित.
होय.
त्यात पाणी घालूचा लागतला ना.
थोडा सुटता थोडा टाकायचा.
हां, थोडा चिकन जर सुटतला ना.
हो.
आता व्यवस्थित हे बघा ढवळून घेतला ना.
हं.
आणि आता काय करायचा,
आता काजू गर टाकूया.
डायरेक्टच टाकतला काजू का?
हो हो, शिजाक होय ना चांगले ते.
अच्छा अच्छा, हां.
हां. चांगले जून असत त्याच्यामुळे ते.
काजूगर पण मस्त आहेत, एकदम जुनच, कवळे नाहीत एकदम.
हां. शिजाक होय ना.
आता मी काहीतरी म्हटलं वेगळा ट्राय करूया म्हणून काजू चिकन मसाला बनवतो. या वर्षीची पहिलीच काजूची recepie करतो ना आपण, ओल्या काजूची.
हो.
ते पण आपल्या त्यांनी काजू दिल्याने म्हणून खुडी असून. आणि आता पाणी,
नाही, पाणी नाही, आधी पाणी सुटतं ना मग थोडा वेळ दहा मिनिटं ठेवायचा.
हा, हे किती वेळ ठेवायचं झाकण? ओके, थोडा वेळ झाकण ठेवायचं, ते का थोडंसं पाणी सुटलं की आपलं पाणी घालायचं ना आपल्याकडचं.
हां. थोडासा टाकायचा, जास्त नाही, सुटतं पाणी आता.
ओके, आता थोडा वेळ असून दे ना.
होय.
चला, झाकण काढायचं ना.
हो.
हा गो, आता बघ पाणी सुटला,
हां.
थोडासा पाणी सुटला. आणि आपल्याकडे ह्या पाणी टाकायचं ना, मगाशी मसाला लावलेला.
हो, या पाणी तसा असा सुटला आहे बघा.
हां होय होय, ते बऱ्यापैकी पाणी सुटला आता बघ.
बऱ्यापैकी पाणी हे बघा. हम्म, तसं नाही टाकलं तरी चालता.
नको पण टाक थोडासा, शिजाक आहे ना व्यवस्थित.
हां, थोडासा टाकूया. तुमका आणि मसालो तिखट होय.
हां, जे कोणाक तिखट हव्या तर तिखट करू शकतात, आमका जास्त तिखट चालणार नाही म्हणून आम्ही कमी मसाला टाकलो.
हां.
आता पाणी आता टाकायचं,
मसाल्याचंच पाणी होता.
मसाल्याचंच पाणी आहे आता टाकायचं. आता किती वेळ शिजवायचा? फुल गॅस ठेवायचा ना.
हा, पाणी आटेपर्यंत शिजवायचा.
हां, ह्या पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवायचा.
पाणी आटला ना काय. हां.
ह्या चिकन असा केलेला किती दिवस राहता ना, चार पाच दिवस पण राहता ना, राहता.
हो. आठ दिवस पण राहता.
म्हणजे खंय नेवचा जर झाला बाहेर तर असा करून न्यायचा, तर खराब होणार नाही.
हां. हां.
तर आता एक प वीस एक मिनटं शिजवायचं ना, पंधरा एक मिनटं, पंधरा वीस मिनटं शिजवूया, मग बघूया कसा होता तयार आणि कशी टेस्ट लागते ती, कारण पहिल्यांदाच आपण बनवतो ना काजू.
हो. हां. मसाल्याचा करतो, फक्त गर घातलं, बाकी काय नाही.
हां, काजू चिकन मसाला काहीतरी वेगळा.
हां. हो.
चालत चला चल.
काय बनवतलो? भात आणि सोलकढी ना.
हो.
तर आम्ही त्याच्याबरोबर भात बनवलो आणि आता सृष्टी सोलकढी बनवून घेतला आहे. बघा खोबरा किसल्या ना आणि त्याची सोलकढी बनवून घेता, कारण सोलकढी आणि मसाल्याचं चिकन एक नंबर लागता आणि भात.
हम्म. हम्म.
तर आता सृष्टी सोलकढी बनवून घेऊन देत. चला आपला आता काजू चिकन मसाला रेडी झाला झाला ना.
हम्म. हो.
हां हे बघा सगळं पाणी सुकला त्याच्यातला आटला आहे बघा.
आटला. हं, हं.
काजू वगैरे हां काजू वगैरे पण मस्त शिजले,
चरचरक लागला ना काय गॅस काढायचा. हं.
मस्त शिजले ना, मसाला पण बरं लागला, एक नंबर झाला आहे बघा.
हं. मसाला पण बरं लागला. हं.
वास पण एकदम मस्त येता घमघमाट. चला आता सोलकढी करतो ना, सोलकढी झाली की जेवक बसायचा बरोबर.
हो
आज लवकर जेवक बसा का, वास येता त्याचो बरोबर.
हो. झाला आता.
चला तर अशा प्रकारे आपला रेडी झाली recepie.
हं.
आणि सुरुवात केली. बाबू खाऊन जा कसा लागला. काजूच खाता आधी, काजू बरं हा, टेस्ट दिली त्याका चिकनची.
हम्म, मस्त.
आणि चिकन खाऊन बघ, चिकनची फोड खाऊन बघ, काजूची टेस्ट दिली काय मग.
हम्म, टेस्टी. नाही, काजूची टेस्ट नाही आली आता, तशीच आहे टेस्ट.
होय बाकी झाला बरा ना, नक्की परत बनवू काय हरकत नाही ना.
हम्म, मस्त झाला बाकी. नक्की.
हां तर आम्ही आज जेवण बनवलं हे बघा, सोलकढी, काजू चिकन मसाला आणि राईस भात.
काय हरकत नाही.
तर चला आता आपण जेवूया ना.
हम्म.
ओके चला मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि चला तर आता आम्ही घेतो जेवण. तर मी मगाशी खाऊन बघलेलं आहे, तर भारी लागला. आता चला.